सबंध राज्याचे लक्ष असलेल्या आजचे शिंदे गटाचे आमदार पात्र की अपात्र या निकालाकडे होते. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल माननीय नामदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने दिला. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने आमदार बालाजी कल्याणकर यांच्या शिवालय जनसंपर्क कार्यालयासमोर जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी SC ST OBC विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम, सहसंपर्क प्रमुख सरदार दर्शनसिंग सिंधू, उपजिल्हाप्रमुख सचिन किसवे, एकनाथ कल्याणकर, संतोष मादनवाड, श्याम वानखेडे, राजेश कल्याणकर, धनंजय पावडे, लक्ष्मण कल्याणकर, मनोज ठाकूर तथा शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अतिशय आनंदाचा दिवस आमच्या सर्व शिवसैनिकाकडून आहे. खरंच सत्याचा विजय झाला. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब या पावन गुरु गोविंद सिंगाच्या नगरीत आले आणि आज नांदेड हिंगोली दौऱ्यावर आले असता आताच विधानसभा अध्यक्ष थोड्या वेळापूर्वी राहुल नार्वेकर साहेबांनी निर्णय दिला की खरी शिवसेना ही एकनाथराव शिंदे साहेबाचीच आहे आणि जे 16 आमदार अपात्रतेचे जे विरोधक अपप्रचार करू लागले, आज त्यांनी त्याच्या जजमेंट म्हणून दाखवून दिलं की खरी शिवसेना ही शिंदे साहेबाचीच आहे. त्यामुळे आज अतिशय आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आनंद होत आहे आणि आम्ही बालाजी कल्याणकर साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि निश्चितच आमच्यासह सर्व महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना खूप आनंद आहे आजच्या दिवशी. आज आम्ही फटाके फोडून जल्लोष केला. आज मुख्यमंत्री साहेब आणि आमचे आमदार साहेब मुंबईला गेले, पण आम्हाला सर्वांना आनंद अनावर झाला, म्हणजे अनावर झाला आणि आज आम्ही फटाके फोडून मिठाई वाटप करून आज आनंद साजरा करण्यात आला.
सत्य या ठिकाणी आम्ही एकच सांगतो की सत्याचा विजय झालेला आहे. जो वसा माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांनी वसा उचलला होता हिंदुत्वाचा, आणि तो वसा कायमस्वरूपी म्हणजे देवाच्या दारी देखील तो सत्य ठरलेला आहे. आणि या ठिकाणी आम्हाला जो विरोधकांचा लढा होता की शिवसेना ही खरी कोणी आहे, तर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने देखील आम्हाला या ठिकाणी न्याय दिलेला आहे. सत्याचा विजय झालेला आहे. जय भवानी.
आज से 1.5 साल पहले जो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के साथ हमारे लोक नेता बालाजी कल्याणकर साहब ने जो बंड करे थे, वो सत्य का बंड था. ये आज सत्यमेव जयते के माध्यम से आज सिद्ध हो गया है. मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ हमारे न्याय प्रतिष्ठान का कि जिन्होंने आज सच्चाई का निर्णय दिया है. और मैं सभी मेरे शिवसैनिक भाइयों को मेरे तरफ से और मेरे पार्टी की तरफ से शुभकामनाएं देता हूँ. और ऐसे ही खड़तड़ रास्ते पार करते हुए एकनाथ शिंदे साहब आगे बढ़े और आगे बढ़ते रहेंगे.
यही मैं मेरे माध्यम से उनको शुभकामना देता हूँ. हमारे पास आज नांदेड़ शहर के अंदर फटाके के साथ, मिठाई के साथ, भव्य कार्यकर्ताओं के साथ जल्लोष किया गया है और ये सब गुरु महाराज गुरु गोविंद सिंह जी महाराज की पावन धरती पे आज मुख्यमंत्री साहब आए थे और उन्होंने आने के बाद आज यहाँ पे हिंगोली ज़िले में सभा हुई थी और ये पावन नगरी में आने के बाद आज ये खुशमिजाज निर्णय आज मिला है. हम सब ये निर्णय का बहुत ही आनंद से शुक्रिया अदा करते हैं.